नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिक्षक दिनासाठी सुंदर अशा दहा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या व आकर्षक आहेत. या चारोळ्यांचा उपयोग करून तुम्ही तुमचे भाषण अथवा निबंध अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, प्रेमाचे शब्द स्नेहाचा स्पर्श, प्रेमाचे शब्द स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात, असे आहेत आमचे गुरुजी खास, असे आहेत आमचे गुरुजी खास. दुसरी चारोळी आहे, गुरु घेऊनी माझा भार, गुरु घेऊनी माझा भार, शिकविती पोट तिडीने फार. आयुष्याच्या वळणावर आज, आयुष्याच्या वळणावर आज, गवसला मज बोधवृक्षाचा पार, गवसला मज बोधवृक्षाचा पार. तिसरी चारोळी आहे, जो द्रव्य वाढवितो, जो द्रव्य वाढवितो तो काळजी वाढवतो, परंतु जो विद्या वाढवितो तो मान वाढवतो आणि हे कार्य फक्त शिक्षकच करतो, फक्त शिक्षकच करतो. चौथी चारोळी आहे, जेव्हा बंद होतात सर्व दरवाजे, जेव्हा बंद होतात सर्व दरवाजे, तेव्हा नवा रस्ता दाखवता तुम्ही. फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर जीवन जगणंही शिकवता तुम्ही, जीवन जगणंही शिकवता तुम्ही. पाचवी चारोळी आहे, गुरुवर्य तुमच्या उपकारांची कशी करू परतफेड, गुरुवर्य तुमच्या उपकारांची कशी करू परतफेड, लाखो करोडांच्या धनांपेक्षा माझे गुरु आहेत अनमोल. काय देऊ गुरुदक्षिणा मनातल्या मनात येई विचार, आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही तुमचे उपकार, तरी फेडता येणार नाही तुमचे उपकार. सहावी चारोळी आहे, दिलं ज्ञानाचं आम्हाला भंडार, दिलं ज्ञानाचं आम्हाला भंडार, केलं आम्हाला भविष्यासाठी तयार. आहोत आभारी त्या गुरूंचे, आहोत आभारी त्या गुरूंचे, ज्यांनी केलं आम्हाला जगासाठी तयार, ज्यांनी केलं आम्हाला जगासाठी तयार. सातवी चारोळी आहे, असं घडवलं तुम्ही की आज प्राप्त करू शकतो लक्ष, असं घडवलं तुम्ही की आज प्राप्त करू शकतो लक्ष, दिलात आम्हाला आधार तुम्ही, जेव्हा वाटलं होतं काहीच नाही शक्य, जेव्हा वाटलं होतं काहीच नाही शक्य. आठवी चारोळी आहे, लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, लिहिता लिहिता जपावे ते अक्षर मनातले, बोलता बोलता गुंफावे ते शब्द ओठातले, रडता रडता लपवावे ते पाणी डोळ्यातले, अन हसता हसता आठवावे ते शिक्षक शाळेतले, अन हसता हसता आठवावे ते शिक्षक शाळेतले.
नववी चारोळी आहे, बोट धरून चालायला शिकवलात तुम्ही, बोट धरून चालायला शिकवलात तुम्ही, पडल्यावर पुन्हा उभा राहायला शिकवलात तुम्ही. तुमच्यामुळे आज आम्ही आहोत या ठिकाणी, शिक्षक दिनाच्या निमित्त पुन्हा एकदा आहोत ऋणी, शिक्षक दिनाच्या निमित्त पुन्हा एकदा आहोत ऋणी. आणि शेवटची म्हणजे दहावी चारोळी आहे, साक्षर आम्हास बनवले, साक्षर आम्हास बनवले, जीवन काय आहे ते समजावले, बरोबर चूक ओळखायला शिकवले, असे महान गुरु आम्हास लाभले, असे महान गुरु आम्हास लाभले. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.